केदारनाथमधील गौरीकुंड आणि त्रिजुगी नारायण जंगलादरम्यान भाविकांचे हेलिकॉप्टर कोसळून हेलिकॉप्टरमधील 7ही जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना काल 15 जूनला पहाटेच्या सुमारास घडली. अपघातावेळी हेलिकॉप्टरमध्ये एक पायलट व 6 प्रवासी होते, ज्यात महाराष्ट्रातील एकाच कुटुंबाच्या तिघांचा समावेश होता. या दुर्घटनेत यवतमाळ जिल्ह्यातील वणी येथील Jaiswal कुटुंबातील राजकुमार Jaiswal, त्यांची पत्नी श्रद्धा Jaiswal व 2 वर्षांची मुलगी काशी Jaiswal यांचा मृत्यू झाला. तर राजकुमार व श्रद्धा यांचा मुलगा विवान केदारनाथला न येता पांढरकवडा येथे आजोबांकडे थांबला होता, त्यामुळे त्याचा जीव वाचला आहे. दरम्यान Jaiswal कुटुंबीय धार्मिक होते. एका वर्षापूर्वीच राजकुमार व श्रद्धा यांनी त्यांच्या लेकीचं नाव काशी असं ठेवलं होतं. तिच्या नावाने वणी शहरात मोठ्या भक्तिभावाने काशी शिवमहापुराण कथा सुद्धा आयोजित करण्यात आली होती. पण हेलिकॉप्टर अपघातात त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने वणी शहरवासियांनी सुद्धा हळहळ व्यक्त केली आहे. खराब हवामानामुळे कमी दृश्यमानता निर्माण झाली व याच कारणामुळे हा अपघात झाल्याची माहिती आहे. तर महत्त्वाचं म्हणजे गेल्या महिन्याभरातील ही चौथी घटना आहे. याच पार्श्वभूमीवर केदारनाथहून परतणाऱ्या हेलिकॉप्टर अपघातानंतर रविवारी चारधाम यात्रा मार्गावरील हेलिकॉप्टर सेवा 2 दिवसांसाठी बंद ठेवण्यात आल्याची घोषणा उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी यांनी केली आहे. तर सतत घडणाऱ्या या अपघातांच्या घटनांबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.